श्री संत गुलाबबाबा मंदिर सोनगीर येथे आज दिनांक 14/12/24 रोजी वार शनिवारी वर्धापन दिन सोहळा निमित्त श्री संत गुलाबबाबांच्या प्रतिमेची शोभायात्रा व पादुका मिरवणूक संध्याकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत संपूर्ण सोनगीर गावातून प्रतिमेची शोभा काढण्यात आली. प्रतिमेची शोभा यात्रा डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. तसेच दिनांक 15/12/24 रोजी रविवारी सकाळी गोपाळ काल्याचे कीर्तन होऊन दुपारी महाप्रसादाचे वाटप केले जाणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिमी अल्मेडा विरार, सो ज्योती जिमी अल्मेडा, सोनू मामा भाटिया काटेल धाम, नंदुभाऊ पालादुरकर, गोपाल भाऊ माधवराव लालचंद चौधरी, RS Patil हे सर्व प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. विशेष सहकार्य शांताराम पाटील, युवराज सूर्यवंशी तसेच श्री संत गुलाब बाबा मंदिर समिती सोनगीर व दापुरा अध्यक्ष सुरेश जोशी, उपाध्यक्ष सुनील धनगर, सचिव राजेंद्र वाणी, खजिनदार सुशील धनगर, सदस्य दुर्गादास धनगर, सदस्य सो उषाताई जाधव, सदस्य गोपीचंद बैसाने, सदस्य पांडुरंग सैंदाने, सदस्य संतोष पाटील, सदस्य निंबा कासार, सदस्य रामकृष्ण पाटील, कल्याण पाटील माळी, सदस्य पंकज पाटील, सदस्य दामू वाणी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने शोभायात्रेत सहभागी झाले होते.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
बाबा मंदिर सोनगीर, तालुका जिल्हा. आज मंदिराचा आठवा वर्धापन दिनानिमित्त संध्याकाळी कीर्तन व उद्या दिनांक 15/12/2024 वार रविवार रोजी सकाळी गोपाळकाला महाप्रसाद आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आज पालखी.
बाबा मंदिर समिती सदस्य. आम्ही दरवर्षी या 8 वर्षी आमच्या पालखी गुलाबबाबा मंदिरापासून निघते. सरळ धनगर गल्ली, कासार गल्ली, बागुल गल्ली, परदेशी गल्ली, नावी गल्ली, आता कासार गल्ली, शिवशक्ती चौक मार्गे रथ गल्लीने आम्ही जाऊ दरवर्षी. उद्या सकाळी, आज रात्री कीर्तन राहील, उद्या सकाळी महाप्रसादाचे भंडारा राहील. 8 वर्ष आहे आमच्या गुलाबबाबाच्या मंदिरात. वार्षिक कार्यक्रम हा वर्धापन दिवस
थोडा जयघोष करून दे एक.